नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Smart Marathi या यूट्यूब चॅनलवरती. तर आपण या व्हिडिओत आज मनोरंजन विश्वातील काही महत्त्वाच्या बातम्या पाहणार आहे. तर शेवटपर्यंत पहा. व्हिडिओवरती नवीन व्हिडिओ लाईक आणि चॅनल सबस्क्राईब करून बाजू बेल नोटिफिकेशन ऑल करायला मात्र अजिबात विसरू नका, जेणेकरून अशाच मनोरंजन विश्वातील अपडेट तुम्हाला मिळतील. तर पहिली महत्त्वाची बातमी आहे, साधी माणसं या मालिकेमध्ये लवकरच आपल्याला आता सत्या, पंकज आणि रवीचं बालपण पाहायला मिळणार आहे. तर पुढची महत्त्वाची बातमी आहे की ठिपक्यांची रांगोळी या मालिकेमध्ये शशांकची भूमिका साकारत घराघरात पोहोचलेला प्रसिद्ध अभिनेता चेतन वडनेरे आता लवकरच स्टार प्रवाहिनीवरील एका प्रसिद्ध मालिकेतून प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. तर पुढची महत्त्वाची बातमी आहे, थोडं तुझं आणि थोडं माझं या मालिकेमध्ये आता तेजसच्या बाजूने मानसी पोलिसांना साक्ष देणार आहे. तर पुढची महत्त्वाची बातमी आहे, प्रेमाची गोष्ट या मालिकेमध्ये प्रसिद्ध अभिनेत्री नम्रता सुमेराज आता स्वाती कुळे ही भूमिका साकारताना आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर शेवटची आणि महत्त्वाची बातमी आहे, ठरलं तर मग या मालिकेमध्ये काही दिवसांपूर्वी अस्मिता हे पात्र साकारणारे प्रसिद्ध अभिनेत्री मोनिका दाभाडेने ही मालिका सोडली होती, पण आता तिची पुन्हा एकदा मालिकेमध्ये एंट्री झाली आहे. तर तिच्या येण्याने मालिकेला काय नवीन वेगळं वळण येईल हे पाहणं खूप रंजक ठरणार आहे. तर मित्रांनो, तुम्हाला प्रसिद्ध अभिनेत्री मोनिकाला ठरलं तर मग या मालिकेमध्ये पाहायला आवडेल का? तिचा मनोरंजन विश्वातील अभिनय कसा वाटतो हे कमेंट सेक्शनमध्ये सांगा. अशाच मनोरंजन विश्वातील अपडेट मिळण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला भेटूया अशाच व्हिडिओमध्ये. धन्यवाद.